आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901. Sangamner नगर परिषदेची निवडणूक 2 डिसेंबरला होतीये, तर उद्या रविवारी 16 नोव्हेंबरला देखील नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार आहे. राज्य निवडणूक आयोगाने एक परिपत्रक काढून या अनुषंगानं रविवारी देखील उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत असं सांगितलंय. त्याचबरोबर संगमनेर नगर परिषद विभागात उमेदवारी करताना जी आवश्यक कागदपत्र लागणार आहेत त्या अनुषंगानं संगमनेर नगर परिषदेचं कार्यालय देखील सुरू असणार आहे. दरम्यान दोन्ही गटांकडून आज सायंकाळी उमेदवारी फायनल होण्याची दाट शक्यता आहे. तर आमदार सत्यजित तांबे यांनी निवडणूक प्रक्रिया हातात घेतली असून त्यांच्याही निवासस्थानी कार्यकर्त्यांची गर्दी होतीये. त्यांचीही अंतिम यादी आज फायनल होण्याची शक्यता आहे. येत्या 2 दिवसामध्ये कुणाकुणाचे उमेदवारी अर्ज दाखल होतात याकडे संगमनेर शहरवासियांचं लक्ष लागू नये. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.